आई सोबत आहेत लोक.
आई बाबा.
एक मिनिट भाई, भेटते त्यांना तुम्हाला मी वापस. हो हो.
एवढे लेकरं कशी जगवायची आम्ही?
चल बघ.
कोंबड्या जागा नाही काय बघायचं नाही.
सगळं त्यांनी फेकून दिलं.
परत मारले ते.
त्या गाईचा चारा सगळा फेकून दिला.
बाईच्या लोकांनी काहीच नाही बाबा आमचं.
त्या बाईच्या लोकांनी वनवे वनवे दशरथ वनवे.
बाईच्या लोकांनी काहीच नाही.
बाईचा चारा बी जाळला सारे, फक्त आमच्या कोंबड्या सगळे मारले सर. नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे, त्या लोकांनी सगळं जाळून टाकलं. दशरथ वनवे आणि नवनाथ ढाकणे, भरत खरमाटे हे लोक आम्हाला तीन जरी आम्ही ओळखत होतो.
भरत खरमाटे.
मागाच्या लोक, मागाचे काय होते ते लोक काय तोंड बांधून आणले होते, ते काय ओळखलं नाही सर आम्हाला.
झोपड्या इकडे वेगळ्या होत्या का?
हो सर, ते माझं घर आहे. हा हा, ते माझं घर आहे.
हे काय हे वेगळे होते.
ते हे सासऱ्याचं, हे सासऱ्याचं, ते मधलं घर सतीश सर.
लेकराला सुद्धा आणले, लेकरं सुद्धा आणले नाही आमचे.
हा, सगळं त्या बाईच्या लोकांनी सर बरबाद केलं.
लेकराला सुद्धा हातात देऊ नये, लेकरं काही धोका लागले नाही.
त्या वनवे दशरथ वनवेचं सगळं हे सर. दशरथ वनवे काय म्हणला, कालच्याच भाषणात म्हणलं, शासनाला जर नसन करता येत तर मी कसं करायचं, तर मी करतो, तुकडे करतो पार त्याचे, मी फेकतो सर.
जाळून टाकू म्हणजे तुम्हाला येऊन जाळ अगोदर मरून गेला तरी तुम्हाला मारून टाकणार, तुम्हाला जाळून टाकणार.
नवनाथ ढाकणे काय म्हणतो की मी तीन वर्षापूर्वी सतीशला पोलीस स्टेशन मध्ये येऊन मी मारलं होतं. त्या- तिथं माझं काहीच नाही झालं. मी तुम्हाला शासनाला नसन काय करता येत तर मी त्यांना कसं काय तुकडे पारायचे, त्यांचे कसे काय घरात पाडायचे, कसं उद्ध्वस्त करायचं माझ्या लक्षात आहे सर.
कसं उद्ध्वस्त करायचं ते मी करतो.
हा, याच्यामध्ये राहती नाव ना हे होते बघा सर,
भरत धाक.
भरत खरमाटे. आणि ते हे आता सांगितलं तुम्हाला, हा, नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे, हे तिघ जण आम्ही ओळखीतो सर.
नऊ.
राहते आलेले होते ते माग सर्व पोरं त्यांचे आणलेले होते त्यांनी, गावगुंडाचे लोक सर.